सांगली जिल्ह्यात 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे 5 भरारी पथक तैनात करण्यात आले. तर म्हैसाळजवळ एक चेक नाका तयार करण्यात आला. अवैध दारू आणि बेकायदेशीर होणाऱ्या दारूच्या तस्करीला रोखण्यासाठी एक्साईज विभागाची करडी नजर असणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाची 5 भरारी पथकं नेमली आहेत. प्रत्येक पथकात अधिकारी आणि कर्मचारी मिळून 8 जण बंदोबस्तासाठी आहेत. शिवाय परराज्यातून दारूची तस्करी आपल्या जिल्ह्यात होऊ नये त्यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेलगत मिरज तालुक्यातील म्हैसाळजवळ चेक नाका तयार करण्यात आला. कारखान्यावर कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांची ड्युटी या चेक नाक्यावर लावण्यात आली आहे. संशयित वाहनांच्या तपासणीचे काम या चेक नाक्यावर सुरू करण्यात आले, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रदीप पोटे यांनी दिली आहे. शिवाय 31 डिसेंबरला देशी दारूची दुकाने आणि वाईन शॉप रात्री 1 वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत, तर बार पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू राहतील. उत्पादन शुल्क विभागामार्फत दारू पिणाऱ्यांसाठी परवाने दिले जातात. देशी दारू पिणाऱ्यांसाठी 2 रुपये आणि विदेशी दारू पिणाऱ्यांसाठी 5 रुपयात एक दिवसीय परवाना दिला जातो. कायमस्वरूपी परवान्यासाठी 1000 रुपये आणि 1 वर्षाच्या परवान्यासाठी 100 रुपयात मद्यपिणा परवाना मिळतो. कार्यक्रम अथवा पार्टी करणाऱ्यांसाठी कमर्शियल परवाना दिला जातो. जागा मालक अथवा हॉटेल मालकांना 5500 रुपयात एक दिवसीय परवाना दिला जातो.